नमस्कार सर्वांना, थोडा वेळ काढून अवश्य पहा हा व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. घरामध्ये महाभारत युद्धाची किंवा इतर युद्धाचे फोटो चुकूनही लावू नये. असे म्हणतात की असे फोटो घरात लावल्यास आपल्या घरामध्ये वादविवाद निर्माण होतो. 2. बुडत असलेल्या जहाजाचे चित्र आपल्या घरात लावू नये. असे म्हणतात की असे चित्र आपले सौभाग्य बुडवून देते, याने संबंध सुद्धा बिघडतात, त्यामुळे असे चित्र घरामध्ये लावू नये. 3. तसेच घरामध्ये वाहत्या पाण्याचे फोटो देखील लावू नये, यामुळे पैसा पाण्यासारखा वाहू लागतो. 4. तसेच जंगली जनावरांचे चित्र सुद्धा घरामध्ये लावल्याने घरातील लोकांचे स्वभावही तसेच होऊ लागतात. 5. घरामध्ये काटेरी झाडे चुकूनही लावू नये. गुलाब हे झाड लावू शकता, कारण की गुलाब हे झाड अपवाद आहे. 6. घरामध्ये फोटो किंवा पेंटिंग लावताना वास्तूकडे लक्ष द्यायला हवे. वाळलेले झाड, उजाडलेले गाव, पसरलेले घर हे चित्र कलात्मक वाटले असले तरी त्यामध्ये नकारात्मकताही पसरलेली असते आणि आपल्या घरामध्ये सतत संकटे येत राहतात. जुने तुटके चोळे चपला घरात असल्यास हे आपल्याला पुढे जाण्यास थांबवतात, त्यामुळे घरात ठेवू नये. 8. घरातील गच्चीवर पडलेला भंगार देखील पैशाची कमीला कारणीभूत ठरतो, कारण गच्चीवर भंगार किंवा फालतू सामान मुळीच ठेवू नये. याने कुटुंबातील लोकांच्या मनावर वाईट परिणाम होतो, यामुळे पितृदोष उत्पन्न होतो. 9. कधीही फाटलेला पर्स वापरू नये, कारण की यामध्ये आपण पैसे ठेवण्यासाठी उपयोग करतो आणि पैसा हे आपली लक्ष्मी आहे, त्यामुळे चुकूनही फाटक्या पर्सचा उपयोग करू नये. 10. घरात तुटलेली किंवा खुली अलमारी ठेवू नये. अशी अलमारी ठेवल्याने कार्यामध्ये अडथळे येतात. घरामध्ये नेहमी अलमारी बंद करून ठेवावी. 11. घरात देवी देवतांचे खंडित फोटो किंवा मूर्ती ठेवल्याने आर्थिक कष्ट होतात, म्हणून त्यांना पवित्र नदीमध्ये वाहून दिले पाहिजे. अशा मूर्त्या किंवा फोटो घरामध्ये ठेवू नये. 12. या व्यतिरिक्त निर्माल्य घरात ठेवू नये, याने अशुभ फल प्राप्त होते. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते, त्यामुळे निर्माल्य गोळा करून घरात ठेवू नये. 13. घरात कोळी जाळं पाहिल्याबरोबर स्वच्छ करावे. अनेक लोकांना वाटतं की जाळं साफ करणे म्हणजे घर तोडणे, पण असे नाहीये. कोळी ते जाळ शिकार फसवण्यासाठी विणते, म्हणून हे जाळं घरात असणे योग्य नाही आणि ज्या घरामध्ये असे जाळे असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. 14. सध्या प्लास्टिकच्या वस्तूचा क्रेज वाढलेला आहे. किचनमध्ये डब्बे, पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या, पूर्ण घरात जागोजागी प्लास्टिकच्या वस्तूचा ढिगारा दिसतो. पण याने नकारात्मक तर पसरतेच, पण आरोग्यासाठीही हानिकारक आहे. या वस्तू वापरल्याने त्यातील विषारी तत्व शरीरात पोचतात आणि कॅन्सरसारख्या भयानक रोगाला कारणीभूत ठरतात. त्यामुळे चुकूनही प्लास्टिकच्या वस्तू वापरू नये. 15. फाटक्या चादरी किंवा फाटक्या कपड्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. असे वस्त्र दान केले पाहिजे किंवा त्याचा तात्काळ इतर कामामध्ये वापर केला पाहिजे.
16. घरामध्ये चुकूनही ताजमहलचा फोटो लावू नये. ताजमहाल एक कबर आहे, त्यामुळे याने घरातील लोकांची मानसिकताही नकारात्मक होते. 17. भगवान शंकराचे प्रतीक असलेल्या नटराजाची मूर्ती सुद्धा घरामध्ये ठेवू नये. असे म्हणतात की कारण नटराजाची मूर्ती घरात ठेवल्याने आर्थिक परेशानी वाढतात. 18. घरामध्ये बंद पडलेल्या घड्याळे सुद्धा ठेवू नये. अशामुळे घरातील व्यक्तीची प्रगती होत नाही. 19. घरामधील तवा, कढई कधीही उलटा ठेवू नये. काम झाल्यास स्वच्छ करून आडवा ठेवावा आणि घरातील तवा हा नेहमी लपवून ठेवावा. इतर बाहेरील व्यक्तीला तो दिसणार नाही असा ठेवावा. 20. घरामध्ये कोणत्याही मृत पशु किंवा पक्ष्याचे पंख किंवा शिंग लावू नये. 21. वास्तुशास्त्रानुसार घरात निरुपयोगी औषधे ठेवू नये. असे मानले जाते की ज्या घरात अशा प्रकारची औषधे ठेवले जातात त्या घरामध्ये आजार वाढतात. म्हणूनच उपयोगानंतर निरुपयोगी औषधे घराबाहेर फेकावी. 22. वास्तुशास्त्रानुसार घरातील अन्नाचे भंडार कधीही रिकामे ठेवू नये. 23. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बाटली कधीही ठेवू नये. तसेच बाटली उघडीसुद्धा ठेवू नये. तसेच काळी किंवा तुटलेली बकेटसुद्धा वापरू नये. हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की आंघोळीसाठी निळी बकेट वापरली पाहिजे आणि बकेट वापरल्यानंतर त्यात पाणी भरा आणि ते रिकामे ठेवू नका. 24. वास्तुशास्त्रानुसार देवघरात असलेल्या पाण्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नये. 25. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी नसावी हे नेहमी लक्षात ठेवा. थोडे पैसे नेहमी ठेवावेत. रिकाम्या तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येते, त्यामुळे तिजोरी किंवा पर्समध्ये काही पैसे असलेच पाहिजे हे लक्षात ठेवा. यामुळे तुमची समृद्धी आणखीनच वाढते. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.